मी अनन्याला नाही, दुसऱ्या मुलगीला घेऊन चालले कुठल्या तर.
आमचं नशीब म्हणायचं तुमच्या लोकांसाठी आमचे फोटो निघतात.
नाही नाही, आम्हाला पण नशीब असे मामा मिळाले.
नाही नाही.
सगळे जणांनी येलो येलो घातलाय. मध्ये एक आहे आपला ब्लॅक डायमंड. हा डायमंड अनन्याला आणि हे दीदीला. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आज चालू आहे थोडंसं काम आहे मार्केटमध्ये आज पण. सो चाललो आहे आणि आज मी अनन्याला नाही, दुसऱ्या मुलगीला घेऊन चाललो कुठल्या तर. सो तुम्हाला हिचा चेहरा पुढे रिव्हील करेलच मी. अनन्या गेल्या सोनेगावला, हिला घेऊन चाललोय. सो चला आता आम्ही जातो दोघं. पोरगी बघा, इकडे बघा, बांगड्या घेतल्या अनन्याला आणि हे दीदीला. हे दोघींचे बांगड्या झाल्या. आता आम्ही खास बांगड्या घ्यायसाठी आलतो, आता जातो घरी. तर काही मी आणि अनन्या जाऊन आलो मार्केटमधनं, ते सामान घ्यायचं होतं तुला. तिला बघितलं तुम्ही काय काय घ्यायचं होतं तिला, बांगड्या वगैरे. सो आता आम्ही दोघं चाललोय, केस कटिंग थोडी करून येतो. सो गाईज कटिंगला आलतो, कटिंग तर झाली, अनिकेतनं केली. तुम्ही अनिकेतला ओळखताय, 2-3 ब्लॉगमध्ये बघितलं नाहीच कंटिन्यू. सो चला, thank you, bye. चला गाईज, तर आता कटिंग तर झाली, आता जातो आम्ही घरी. काका बाय.
ठीक आहे.
आलो आता आम्ही घरी. चला कटिंग करून आलो पटकन जाऊन आणि आता आवरतो, रेडी होतो आणि परत जातो. कारण की दुपारी सायलीचा फोन आला होता की आठवणीत आहे. मी म्हणलं आठवणीत आहे, काय टेन्शन नाही, आम्ही येतोय सगळेजण. कारण की मेहंदीला गेलतो, जास्त मजा आली. आज परवा दिवशी गेलतो मेहंदीला, मस्त मजा आली. आता हळदीची जरा मजा अजून डबल असते, मग लग्नाची त्यापेक्षा जास्त. सो चला, या रेडी व्हायला लागल्या बघा गाईज हळदीसाठी. गाईज कुठले साहेब आलेत आपले, गणेश साहेब आले आहेत. साहेबच म्हणले पाहिजे, तुम्हाला माहित नाही, तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने साहेब का म्हणाले.
नंबर एक का कमीना है.
तर आज गण्या पण आला हळदीसाठी. गणेश मामा, अरे ती पळाला घेऊन अनन्या रेडी होऊन बसल्या. गण्या पण आला, आता आम्ही तयार आलो. आता आम्ही पूर्ण हळदीचे गेटअप मध्ये आलेलो आहे. सगळेजणांनी येलो येलो घातलाय. मध्ये एक आहे आपला ब्लॅक डायमंड. हा डायमंड हा छान आहे. नाही बारीक कुठं, भारी होते बारीक अजून. तर गण्या आज आम्हाला पावलाय, रोज पावत नाही, तर त्याच्या कामात आणि त्या धूनमध्ये मग्न असते. सो आता आम्ही जातो सगळेजण. चला पटकन जाऊया, उशीर झाला आधीच. काय फेरी मारायला बघा व्हॅनला आता. वय जाऊ नको. व्हॅन बघा, व्हॅनला फेरी मारायला मम्मी थांबल्या व्हॅनला घ्यायला. या thank you. चला गाईज आता आम्ही आलोय सायलीच्या घरी. हे बघा माहोल, सगळेजण येलो येलो. वा सायलीचा फ्रेंड पण आलाय. आम्ही भेटलो होतो पिक्चर बघायला लास्ट टाइम आहे, आता आपण आत्ता भेट झाली. आणि मामा पण आहे सायलीचे. जरा आमचा प्लॅन बिघडला आपला, नाहीतर असे कुर्ते सगळ्यांचे दिसले असते.
हा, थोडस थोडस प्लॅन बिघडला. एक नंबर मध्ये एक नंबर.
चला,
आमचं नशीब म्हणायचं तुमच्या लोकांसाठी आमचे फोटो निघतात.
नाही नाही, आम्हाला पण नशिबान असे मामा मिळाले.
नाही नाही,
आम्ही पण नशिबाने असे मामा मिळाले.
मग.
10 मिनिट झाली येऊन आम्ही, 10 मिनिट झाली येऊन. वेळ झाला ना, बरं झालं. आम्ही भेट होतो, उशीर झाला काय. काय म्हणते मम्मी?
तिची मम्मी म्हणता पोरग खुळाय काय कॉमेडी
हा,
तो मुमेंट असला पिक मुमेंट असतो यांचा.
डीजे चालू आहे त्यामुळे आम्हाला बोलता येत नाही, आवाज ऐकू येणार नाही. आता आम्ही जेवायला बसलोय. या गाईज तुम्ही पण जेवायला.
तर गाईज, फायनली हळद कंप्लीट झाली आणि आम्ही मस्त एन्जॉय केला सगळ्यांनीच. सो आम्ही मस्त एन्जॉय केला. आता उद्या लग्न आहे, सगळेजण लग्नाला आवरून जाणार आहे. सो चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. आत्ता वाजल्यात 12:30 1. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा, हॅपी राहा, बाय.